दरम्यान साई केऊर यासाठी पारितोषिक आलेलं आहे. साई केऊर यासाठी प्रत्येक त्यासाठी जय गणेश धोकड यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक साई केऊरसाठी खास करून.
बघा मित्रांनो, दिवाळीचा बोनस मिळो न मिळो, परंतु खिडकी संघ या सामन्यामध्ये वारंवार बोनस गुण टिपतोय. काय जबरदस्त अँकल होल्ड धीरज, जबरदस्त हॅट्स ऑफ परफॉर्मन्स, जबरदस्त कामगिरी आहे. बघा मित्रांनो, मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस नोटबंदी झाली होती त्यावेळेस काही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज नोटेवर हवे होते, परंतु एका कवींनी फार छान लिहिलंय की नको शिवराया नोटेवर, अहो नको शिवराया नोटेवर, विकला जाईल तो वाटेवर. आहे समाजात काही दरिंदे, नाहीत ते कुठलेच परिंदे, घेऊन जातील शिवराय दारूच्या अड्ड्यावर, अहो लावतील त्यालाही सट्ट्यावर, म्हणतील शिवराय घ्या आणि दारू द्या, अहो होतील पिऊन ते तराट, करतील कल्लोळ घराघरात, अहो नाचणारीवर जाईल पैसा उधळला आणि नाचता नाचता जाईल तोही तुडवला. खऱ्या अर्थाने भटाच्या थाटी जाईल, गनिमाच्या हाती जाईल शिवराय आमचा सोपवला. अहो मटणाच्या दुकानातून घेऊन जातील, मंदिरासमोर ठेवून येतील त्याला. फोपावला आहे भ्रष्टाचार, नाही उरला शिष्टाचार, अहो नाही विकणाऱ्यातला तो, नाही मांडायचा आम्हाला त्याचा शो. अहो राहू द्या तुमचे गांधीच नोटेवर, छत्रपती शिवाजी महाराज मात्र शोभून दिसतात अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर, अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर. असा आपला जाणता राजा खऱ्या अर्थाने खरंच नोटेवर शोभून दिसेल का? बघा मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. चढाईसाठी राजजंगम.
अलंकार सर, आपण बघतोय जेव्हा प्रत्यक्षात स्पर्धेला सुरुवात झाली, हळूहळू स्पर्धेतली रंगत वाढत गेली, जोश वाढत गेला, एक एक सामना पुढे सरकत गेला. काही दिग्गज संघ सुद्धा स्पर्धेतून मात्र आज या ठिकाणी बाद होताना पाहिलेत, कारण थोड्याशा चुका त्यांच्याकडून झाल्या. जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जात असताना हे एकमेकांसमोर खेळत असतात, मात्र आज या ठिकाणी त्यांच्याकडून चुका झाल्या आणि त्यांना या स्पर्धेतून बाहेर पडावं लागलं. मात्र ज्यांनी खऱ्या अर्थाने जिद्दीने खेळ केला, चिकाटीने खेळ केला, ते संघ अजूनही या स्पर्धेमध्ये टिकून आहेत. टिकूनच नुसते नव्हे तर अगदी विजयाच्या समीप आलेले आहेत, कारण एक पाऊल दूर अंतिम फेरीमध्ये धडक मारण्यासाठी. अलंकार सर, आजच्या स्पर्धेबद्दल ओव्हरऑल तुम्ही काय बोलाल?
नक्कीच एक जबरदस्त संघ आयोजकांच्या माध्यमातून एक आगळंवेगळं नियोजन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं की अलिबाग रेवस पंचक्रोशीतील एकही लोकल संघ या ठिकाणी घेतला नाही. सर्वच्या सर्व आमंत्रित जिल्ह्यातील टॉपचे 16 संघ या ठिकाणी या स्पर्धेमध्ये खेळताना आपल्याला बघायला मिळाले आणि त्या टॉपमधून टॉप का बाप म्हणजे 4 संघ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. अर्थातच निश्चितच 11 तारीखला अलिबाग रेवस पंचक्रोशीचे सामने जय भवानी सातिर्जे यांच्या माध्यमातून याच मैदानावरती आपल्याला बघायला मिळणार आहेत. रसिकहो, आपण देखील या मैदानावरती पुन्हा एकदा अलिबाग आणि रेवस पंचक्रोशीतील संघांचा खेळ पाहण्यासाठी उपस्थित राहा. उद्या देखील जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा अमलोशी येथे, परवा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा रोठ रोहा येथे, त्यानंतर 12 तारीख शिवाई बांधण. बघा मित्रांनो, डाव्या कोपऱ्यामध्ये उजव्या कोपऱ्यामध्ये सैरा बैरा धावताना दर्शन भिंगे. यावेळेस जेरबंद झाला. टीट फॉर the tat, काय प्रत्युत्तर दिले जाते जशास तसं. आता मात्र थर्ड रेडची जबाबदारी स्वतः प्रणित पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतली आहे. महाराष्ट्र पोलीस बघूया कितपत प्रयत्न केले जातील. ॲडव्हान्स टॅकल आणि सक्सेसफुल होतं प्रणित पाटील.
थोडासा वरचढ ठरताना दिसतोय. तो नवयुग खिडकीने थोडासा आपल्या प्लॅनिंग मध्ये अनसक्सेस होताना दिसतोय तो शिवाई बांधण हा संघ. काहीसं वाटलं होतं की शिवाई बांधण हा संघ वरचढ ठरेल, मात्र प्लॅनिंग मध्ये थोडासा कुठेतरी चाचपडताना दिसतोय. अक्षरशः त्यांना जखडून ठेवलंय ते नवयुग खिडकी या संघाने. पाहूया या ठिकाणी सामन्याला अजून बराचसा वेळ आहे, पहिला हाफ चालू आहे, कारण आपण बघतोय खेळामध्ये शेवटच्या मिनिटापर्यंत आणि क्रिकेटमध्ये शेवटच्या चेंडूपर्यंत काय होईल सांगता येत नाही. या ठिकाणी पुन्हा एकदा रेडवर निर्देश, ज्याने आज भरपूर अशी बक्षिसे सुद्धा पटकावली आणि रात्रभर एक अप्रतिम असा खेळ केलेला निर्देश पुन्हा एकदा रेडवर आहे. संपूर्ण दारोमदार निर्देशला पकडण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहूया.
पंचांचा निर्णय अंतिम असेल, पंचांचा निर्णय अंतिम असेल. आणि सुपर रेड या ठिकाणी निर्देशच्या रूपाने पाहायला मिळतोय. 3 गुणांची कमाई करतोय.
समोर आहे ऑप्शन. नाही नाही नाही. कॉल कर, मेसेज, फोटो टाका, फोटो टाका. आम्ही काय नाही बंद केलं त्यांना.
या रेडच्या रूपाने गुणतक्ता हलतोय डायरेक्ट 5-10, 5चा फरक. कृपया मित्रांनो दबाव आणू नका. आपण अनेक स्पर्धांमध्ये खेळता, मोठमोठ्या स्पर्धांमध्ये खेळता, दबाव आणू नका.
बोनस प्लस 3, बोनस प्लस 3.
बोनस प्लस 3 अशी 4 गुणांची कमाई. आता मात्र सामन्यामध्ये मी म्हटलं ना की कबड्डीमध्ये शेवटच्या रेडपर्यंत काय होईल सांगता येत नाही. 9-10. निर्देशला पकडणं तितकंसं सोपं नाहीये. डॉन को पकडना मुश्किल नहीं लेकिन नामुमकिन है.
गुणफलकाचं काम करणाऱ्यांना सुद्धा आम्ही धन्यवाद देतोय.
कसलं? हा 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 हा.
7 विरुद्ध 1 अशी रेड आहे.
नो करायचं आहे.
पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. कृपया दबाव आणू नका, प्रेशर आणू नका.
तिथे बंद करून करायला लागेल.
पंचांचा निर्णय अंतिम.
ठीक आहे.
आणि रायडर बाद, पंचांचा निर्णय.
बंद करून चालू कर. बंदच कर.
लोणची नामुष्की या ठिकाणी
31 जण होती लाईव्ह.
शिवाई बांधणवर.